धुरातून पुन्हा पेटणारी मेणबत्ती हा प्रयोग करणार आहे. तर याच्याकरता लागणारं साहित्य बघा, दोन मेणबत्ते, त्यानंतर काचेचा ग्लास आणि काडीपेटी. सुरुवातीला आपण या दोन मेणबत्त्या पेटवून घ्यायचा. या दोन मेणबत्त्या पेटवून घेतल्यानंतर हा काय करते, गुलाबी मेणबत्तीवरती काचेचा ग्लास ठेवते. ती पोपटी जी मेणबत्ती आहे ती मी काय केलेली आहे, हातामध्ये घेतलेली आहे. आता तुम्ही माझ्या कृतीचं बारकाईने निरीक्षण करायचं. मी काचेचा ग्लास ह्या गुलाबी मेणबत्तीवरती ठेवला, मेणबत्ती विझली. आता ही मेणबत्ती आपण काय करायची, बाहेर काढायची. या मेणबत्तीचा धूर बाहेर पडला होता, त्याच्यावरती मेणबत्ती धरली तर मेणबत्ती धरल्यानंतर काय झालं, ती विझलेली पेटली. तर आता याच्या पाठीमागचं विज्ञान काय, तर आपल्याला माहित आहे हा जो धूर बाहेर पडतोय, अपूर्ण ज्वलन झालेले मेणाचे कण आहेत आणि या ठिकाणी मेणबत्ती आणली, धुराजवळ या मेणबत्तीची ज्योत आणली की तिनं काय केलं, आपोआप पेट घेतला. तर या मागचं विज्ञान ट्रान्सफर म्हणजे ज्योतीचं हस्तांतरण. ज्योत काय होते, एका ज्योतीतून याच्यातून बाहेर पडणाऱ्या धूर याच्यामुळे काय होते, आपोआप ज्योत पेटते. बघा या ठिकाणी सर्वांना समजला प्रयोग, ठीक आहे. दोन मेणबत्त्या वापरून जो फ्लेम ट्रान्सफरचा प्रयोग केला तो मी शाळेत विद्यार्थ्यांना करून दाखवला. थोडंसं वारा वगैरे असं डिस्टर्बन्सेस होत होते, परंतु म्हटलं घरामध्ये आपण काय करावं, एकदा हा प्रयोग करून बघावा. या प्रयोगाला लागणारं साहित्य दोन मेणबत्त्या. मी मुद्दाम एक लहान आणि एक मोठी अशी मेणबत्ती घेतलेली आहे. त्यानंतर काडीपेटी आणि हा काचेचा ग्लास. तर आता सुरुवातीला काय करूया, काडीपेटीच्या साह्यानं ही मेणबत्ती प्रज्वलित करूया आणि दुसरी मेणबत्ती या ठिकाणी प्रज्वलित करूया. दोन्ही मेणबत्त्या पेटलेल्या आहेत. थोडा वेळ त्यांचं ज्वलन होऊ द्यायचं. या ठिकाणी मी मोठी मेणबत्ती ठेवली आणि मोठी मेणबत्ती इथं ठेवल्यानंतर काचेचा ग्लास मी तिच्यावरती उपडा ठेवते. जेवढा ऑक्सिजन आहे तो या ठिकाणी संपल्यानंतर मेणबत्ती विझते, धूर बाहेर येतोय.
पाहिलंच की ही मेणबत्ती विझलेली होती. याच्यातून मेणबत्ती विझल्यानंतर धूर बाहेर पडत होता. त्या धुरामध्ये मेणाचे अपूर्ण ज्वलन झालेले कण होते. जेव्हा आपण ही मेणबत्ती इकडं नेली तेव्हा त्या कणांचं ज्वलन झालं आणि तिची ज्योत जी आहे ती या ठिकाणी पेटली. म्हणजे ही जी फ्लेम आहे ती इथं काय झाली, ट्रान्सफर झाली.